Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवीबंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. पक्ष सत्तेमध्ये असो अथवा नसो, मात्र तालुक्यातील गोरगरीब जनतेचे प्रश्न शासन दरबारी सोडवणं, राज्य आणि केंद्र सरकारच्या योजना सामान्य जनतेपर्यंत पोहोचवणं, वेळ पडली तर ज्वलंत प्रश्नांवरती आंदोलन, उपोषण करणं हे काम सर्वच पक्षांच्या तालुका प्रमुखांचं असतं. तर स्वतःच्या पक्षाच्या वाढीसाठी कामं करणं, गावामध्ये शाखा उघडणं हे देखील तेवढंच महत्त्वाचं असतं. या संदर्भात आम्ही भाजपचे तालुका प्रमुख संदीप नागवडे आणि राष्ट्रवादीचे हरिदास शिर्के यांच्याशी संवाद साधला आहे. पहा त्यांनी काय प्रतिक्रिया दिली आहे.
नमस्कार, मी हरिदास नामदेव शिर्के, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार या पक्षाचा तालुका अध्यक्ष म्हणून गेली 2015 सालापासून मी या पदावरती कार्यरत आहे.
आणि राज्य सरकारच्या योजना आजपर्यंतच्या आहेत त्या सर्वसामान्य नागरिकांपर्यंत म्हणजे तालुक्याच्या शेवटच्या गावापर्यंत पोहोचवण्यासाठी तुम्ही कुठपर्यंत प्रयत्न केला?
आपण ज्या केंद्राच्या आणि राज्याच्या योजना आहेत त्या अनेक ठिकाणी अनेक गावामध्ये गावातल्या कुठल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं असेल किंवा खास एखाद्या वाडी वस्तीवर सुद्धा समक्ष जाऊन जिथं जिथं त्या योजनांची गरज आहे तिथं तिथं वाडी वस्त्यांवरती जाऊन सामान्य माणसांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे.
तुमच्या संघटनेमार्फत तालुका अध्यक्षपदाच्या अंतर्गत किती कार्यकर्ते तुमच्या अंतर्गत काम करतात आणि कशा पद्धतीने काम चालू आहे?
नाही, माझ्या तालुकाध्यक्षाच्या अंतर्गत प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक गावामध्ये आमची पक्ष पार वाडी वस्त्यांपर्यंत आहे आणि प्रत्येक गावांमधून अनेक कार्यकर्ते आमच्या कार्यकारिणीचे सदस्य असतील, माझे सहकारी उपाध्यक्ष असतील, वेगवेगळ्या आमच्या सेलचे अध्यक्ष असतील, त्यांचे सर्व पदाधिकारी असतील, असे सर्वजण प्रत्येक गावामध्ये आमची कार्यकारिणी चांगल्या प्रकारे काम करते.
कार्यकारिणी तुमची कार्यरत आहे तुम्ही?
हो, कार्यकारिणी कार्यरत आहे. मध्ये जरा थोडा विस्कळीतपणा आलेला आहे की मध्ये पक्षाची विभागणी झाल्यानंतर त्या ठिकाणी थोडा विस्कळीतपणा आलेला आहे. काही 4-2 कार्यकर्ते कार्यकारिणीमधले इकडे तिकडे गेलेत, परंतु त्या ठिकाणी परत कार्यकारिणी नव्याने नवीन कार्यकर्त्यांना कार्यकारिणीमध्ये संधी देण्याचं काम चालू आहे.
तालुका पातळीवर काम करताना आपण तालुका अध्यक्ष पद भूषवता, यासाठी पक्ष मोठा की नेता मोठा केलं?
नाही, तसा विचार केला तर पक्ष मोठा आहे, पहिलं प्राधान्य पक्षाला आणि नंतर नेता. शेवटी तालुक्यात बी कुणाला तरी नेता मानून त्यांच्या नेतृत्वाखाली काम करावंच लागतं.
आजपर्यंत तालुका अध्यक्ष या काळामध्ये गोरगरीब जनतेसाठी त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी सामान्य प्रश्नावर किती आंदोलनं उपोषणं केली आणि त्यात किती ठिकाणी यश मिळाले?
शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती म्हणजे शेतकऱ्याच्या मालाला बाजारभाव मिळाला पाहिजे. कांद्यासारखं शेतकऱ्याचं अत्यंत महत्त्वाचं पीक आहे, त्याच्यावर सुद्धा अनेक वेळा आम्ही आंदोलन, रस्ता रोको असेल, तहसील कचेरीवरती मोर्चे असेल, उपोषण असेल, असे वेगवेगळ्या प्रश्नावरती वेगवेगळ्या माध्यमातून आम्ही त्या ठिकाणी आंदोलनं केलेले आहेत. त्याला काही मागण्यांना यश आलं, काही मागण्यांना येत नाही. शेवटी केंद्र आणि राज्य सरकारची तशी मानसिकता आहे, म्हणजे त्याच्यामुळं काहींना यश आलं, काहींना यश आलं नाही.
सध्या लोकसभा, विधानसभा, त्याच्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होऊ घातल्या, त्या अनुषंगाने आजपर्यंत तालुक्यामध्ये जरी भाजपचा आमदार असला तरी तुमच्या म्हणण्याप्रमाणे किती कामं योग्य झाले, चांगले झाले, ते कामं व्हायला पाहिजे होते किंवा कोणते काम अजून झाले नाही, काय तुम्हाला वाटतं?
नाही, कामं आली. शेवटी BJPचे जरी आमदार असले तरी त्यांनी निधी आणायचा तालुक्यामध्ये प्रयत्न केलाच, परंतु त्याच्यातून काही कामं झाली, अजून काही अपेक्षित आहेत. आणि त्यामध्ये प्रामुख्याने जर आपण तालुक्याचा जर विचार केला तर तालुक्यामध्ये काही प्रश्न असेल की जे तालुक्याच्या दृष्टीने, शेतकऱ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचे आहेत, त्याची फक्त अनेक वेळा घोषणा त्या प्रश्नांची झालेली. त्यामध्ये प्रामुख्याने मग तुम्हाला MIDC सारखा प्रश्न असेल, घोड धरणाची उंची वाढवण्यासारखा प्रश्न असेल, विसापूर धरणाचा कुकडी कालव्यात समावेश व्हावा असा असेल, डिंबे माणिक बोगद्यात असेल, हे अत्यंत जे महत्त्वाचे प्रश्न आहेत तालुक्याच्या दृष्टीने ते खरंच पाठीमागं पूर्वीच व्हायला पाहिजे होते, ते अजून झाले नाहीत, परंतु भविष्यकाळात तरी व्हावात अशी या ठिकाणी अपेक्षा आहे.
आणि झालेले काम कोणते योग्य वाटतात?
नाही, झालेल्या कामांची म्हणजे योग्य म्हणजे रस्त्याची कामं असेल.
आतापर्यंत शाखा आपण तालुका अध्यक्ष असताना किती गावात ओपन केल्या
नाही, आमच्या तालुकाध्यक्ष म्हणून शाखा शेवटी अनेक अनेक गावामध्ये स्थापन केलेले आहेत. आजही आमच्या मध्ये काहीतरी मध्ये विस्कळीतपणा झालेलाच आहे निश्चित, त्याचा बी परिणाम आमच्या शाखेवरती झालेला आहे. अजून नव्याने जोडणी करायचं काम चालू आहे. जवळजवळ आजही प्रत्येक गावामध्ये आमची शाखा कार्यरत आहे.
किती शाखा आता कार्यरत असेल?
आता जवळजवळ आमच्या 50 शाखा कार्यरत
तालुक्यामध्ये.
तालुक्यामध्ये.
नमस्कार, मी संदीप बलभीम नागवडे, भारतीय जनता पार्टी श्रीगोंदा मंडल अध्यक्ष या ठिकाणी कार्यरत आहे.
आपण किती वर्ष झालं भाजपचे तालुका अध्यक्षपद भूषवत आहे?
मी सन 2019 पासून तर आज तागायत तालुका अध्यक्ष म्हणून काम करतोय. पहिली टर्म झाली आणि दुसऱ्या टर्ममध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या प्रदेश कार्यकारिणीमध्ये प्रदेशाध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळे साहेब, या तालुक्याचे आमदार बबनरावदादा पाचपुते साहेब आणि युवा नेते विक्रमदादा पाचपुते यांच्या आशीर्वादाने दुसऱ्यांदा मला तालुका अध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी या ठिकाणी पक्षाने दिलेली आहे.
केंद्र आणि राज्यात आपलं सरकार आहे, त्या अनुषंगाने अनेक योजना सामान्य लोकांसाठी येत असतात. तर आपण आजपर्यंत सोशल मीडिया सोडून या योजना तळागाळापर्यंत कोणत्या लोकांपर्यंत पोहोचवल्या आणि कोणत्या योजना पोहोचवल्या?
यामध्ये केंद्र शासनाच्या खूप साऱ्या योजना आहेत ज्याची प्रसिद्धी मीडियामार्फत आपल्यापर्यंत आलेली आहे, परंतु भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या सर्व योजना, या योजनांची जनजागृती करण्याचं काम, काही सामाजिक योजना असतील, आरोग्याच्या काही योजना असतील की ज्याची सर्वसामान्य ग्रामीण भागामध्ये माहिती नसती, अशा सर्व योजना पक्षामार्फत सर्व पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन या ठिकाणी तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम या ठिकाणी भारतीय जनता पार्टी करत आलेली आहे.
आपण काय केलं त्यासाठी? आपण कोणत्या गावामध्ये जाऊन एखादा कार्यशाळा घेतलेली आहे, मांडवसारख्या भागात असेल, ग्रामीण एकदम अशा कोणत्या भागात आपण कार्यशाळा घेतली किंवा तिथं लोकांना स्वतः जाऊन या पद्धतीने ज्या योजना आहे त्याची माहिती दिली आहे?
आता या कार्यशाळा सातत्यानं चालू असतात. भारतीय जनता पार्टी ही रूट लेवलला काम करणारी पार्टी आहे आणि पदाधिकाऱ्यांच्या मार्फत सगळ्या योजनांची जनजागृती करण्याचं काम केलं जातं. ज्या शासकीय योजना राबवल्या जाते, शासन स्तरावर जरी राबवल्या तर भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी म्हणून आम्ही सर्वजण तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम करतो. जसं की आपली 5 लाखाचा विमा असेल, याचे जे कार्ड वाटप झाले त्या कार्डचे कॅम्प आरोग्य विभागामार्फत सगळीकडे राबवले, परंतु याच्यामध्ये डायरेक्ट इन्व्हॉल्व सगळे भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी होते.
तुमच्या तालुका अध्यक्ष तुम्ही आहात, तुमच्या मागे शहराध्यक्ष असतील, इतर पदाधिकारी असतील, कार्यकर्ते, पक्ष मोठा की नेता मोठा?
नाही, भारतीय जनता पार्टीमध्ये एक गोष्ट निश्चित आहे की सुरुवातीला देश मोठा आहे, त्याच्यानंतर पार्टी आहे आणि त्याच्यानंतर नेता आणि त्याच्यानंतर स्वतः व्यक्ती, अशी रचना पार्टीची आहे. त्याच पद्धतीने भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक पदाधिकारी काम करतो.
तुमच्यासाठी मोठं कोण आहे?
आमच्यासाठी
पक्ष मोठा आहे की नेता मोठा आहे तुमचा?
नाही, पक्ष मोठा आहे.
पक्ष मोठा आहे. पक्षासाठी काय केलं तुम्ही आतापर्यंत?
पक्षासाठी ज्या आता पाठीमागच्या 2.5 वर्षापूर्वी महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार, भारतीय जनता पार्टीचं सरकार नव्हतं. त्याच्या अगोदर महाआघाडीच्या काळामध्ये ज्या काही चुकीच्या गोष्टी झाल्या किंवा जी आंदोलन करण्याची वेळ आली, मग दूध दरवाढीचा विषय असेल, शेतकऱ्यांना अनुदान जे वेळेवर मिळालं नव्हतं, शेतकऱ्यांचे जे विमा संरक्षण होतं ते मिळालं नव्हतं, पंचनामे झाले परंतु अतिवृष्टीचे पैसे मिळाले नव्हते, हे सर्व मिळवून देण्यासाठी भारतीय जनता पार्टीने महाराष्ट्र राज्याने जो कार्यक्रम दिला तो यशस्वी करण्याचं काम भारतीय जनता पार्टीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे.
सामाजिक कार्य घेऊन आज आपण तालुका अध्यक्ष म्हणून किती आंदोलने उपोषण केली तुमच्या कार्यकर्त्यांनी आणि त्यातले किती वेळा यश आले?
भारतीय जनता पार्टीचं महाराष्ट्रामध्ये सरकार नसताना जवळपास 38 आंदोलनं, म्हणजे अगदी मंदिर बंद असताना मंदिर उघडण्याचं काम असेल किंवा व्यापाऱ्यांना काही गोष्टी सवलतीची मदत असेल, असे एकूण 38 आंदोलनं भारतीय जनता पार्टीने केलेली आहेत. त्यांनी सगळेच्या सगळे आंदोलनं यशस्वी झालेली आहेत. सगळे 38च्या 38 आंदोलनं केलेले आहेत.
त्यात तुम्ही सहभागी होते.
सगळ्या आंदोलनामध्ये सहभागी होतो. मीच नाही तर प्रत्येक भारतीय जनता पार्टीचा प्रमुख पदाधिकारी, आमदार बबनराव दादा पाचपुते साहेब असतील, यांच्यासहित सगळे पदाधिकारी त्या आंदोलनात सहभागी होते. सगळे आंदोलन यशस्वी या ठिकाणी केलेले आहेत.
लोकसभा, विधानसभा, त्याच्यानंतर स्थानिक स्वराज्य संस्था या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. त्या अनुषंगाने ज्या 5 वर्ष आपले नेते बबनराव पाचपुते आमदार होते, नक्की कोणते कामं तालुक्याच्या दृष्टीने विकासाचे झाले असं तुम्हाला वाटतं आणि कोणते झालेले नाही ते व्हायला पाहिजे, काय सांगा?
तालुक्याच्या दृष्टिकोनातून सगळ्यात महत्त्वाचा जो विषय होता, रस्त्यांचा अनुशेष खूप शिल्लक होता. कारण पाठीमागच्या सरकारमध्ये 14 ते 19च्या काळामध्ये सरकार भाजपचं होतं, परंतु आमदार वेगळ्या पक्षाचे होते, तो बॅकलॉग. आणि त्याच्यानंतर सरकार आलं परंतु चुकीच्या पद्धतीने महाआघाडीचं सरकार स्थापन झालं, ते 2.5 वर्ष, 7.5 वर्षाचा जो बॅकलॉग या ठिकाणी विकास कामांचा होता तो अलीकडच्या 2 वर्षामध्ये हा सगळा बॅकलॉग आमदार बबनदादा पाचपुते साहेबांनी भरून काढलेला आहे. कारण आपण जर तालुक्यातली सगळी माहिती घेतली तर तालुक्यातलं एकही गाव आणि प्रमुख एकही रस्ता असा नसेल की त्या रस्त्यावर कोट्यावधी रुपयांचा निधी टाकलेला आहे. आणि आपण जर जाऊन पाहिलं तर प्रत्यक्ष आज त्या सर्व रस्त्यांची कामं चालू आहेत. प्रत्येक बजेटमध्ये आणि वेगवेगळ्या माध्यमातून निधी या ठिकाणी आणण्याचं काम आमदार साहेबांनी केलेलं आहे.
कोणते कामं व्हावेत असं वाटतं अजून देखील तालुक्यात?
आता विकासाची प्रक्रिया सातत्याने चालणारी आहे. सगळ्यात महत्त्वाचा दळणवळणाच्या दृष्टिकोनातून रस्त्यांचा विषय महत्त्वाचा असतो.
तो मार्गी लागलेला आहे. अनेक वर्षापासूनचा जो MIDCचा विषय होता तो MIDCचा विषय मार्गी लावण्याचं काम अगदी नजीकच्या काळामध्ये 1.5 महिन्यामध्ये दक्षिणेचे लोकप्रिय खासदार सुजयदादा विखे पाटील असतील, त्याचबरोबर आमदार बबनदादा पाचपुते साहेब असतील, या दोघांनी मिळून यांच्या माध्यमातून पाठपुरावा करून MIDCचा विषय मार्गी लागलेला आहे. तत्वा MIDCला मंजुरी मिळालेली आहे आणि लोकसभेची आचारसंहिता झाल्यानंतर प्रत्यक्ष त्या कामाला भूमिपूजन उद्घाटन करून या ठिकाणी सुरुवात निश्चितपणाने होणार आहे.
जसं की साखरेचा प्रश्न असेल, दिल्ली बोगद्याचा प्रश्न असेल किंवा इतरत्र काही सामान्य लोकांचे प्रश्न असतील, ते कुठेतरी झाले नाहीत असं वाटतं का?
नाही, आता बोगद्याचा विषय असा आहे की बोगद्याच्या विषयाला तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी मंजुरी दिली, 260 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला, त्याचा सर्वे चालू झाला. परंतु दुर्दैवाने 2019ला सरकार आलं नाही म्हणून त्या विषयाला पाहिजे तेवढी गती मिळाली नाही. साखळाचा विषय मंजुरी आहे, त्याची या ठिकाणी सर्वे चालू झालेला आहे, सर्वेला निधी पडलेला आहे आणि त्याचा आता प्रत्यक्षात या ठिकाणी सर्वेचं काम अंतिम टप्प्यात आहे. तोही विषय.
सुहास कुलकर्णीसह अमोल उदमले, C 24 तास, श्रीगोंदा.